किती आणि कोणते आमदार मनोज जरांगेंच्या भेटीसाठी, मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मुंबईत गेलेत यावरती बारीक लक्ष ठेवून महाराष्ट्रातील मराठे आहेत. आजच्या घडीला जर विचार करायचा ठरला तर मनोज जरांगे यांनी आझाद मैदानावरती उपोषण दहा साडेदहाच्या दरम्यान सुरू केलं. हे उपोषण सुरू झाल्यानंतर आता आपण बोलणार नाही हेही सांगितलं. मुंबई जाम झाली आहे, दोन तासात मुंबई रिकामी करा, मुंबई सोडा असं मनोज जरांगे म्हटलेले नाहीयेत, फक्त लोकांना रस्ता करून द्या एवढंच काय ते मनोज जरांगे म्हटलेले आहेत. सध्याच्या घडीला आझाद मैदानावरील काही फोटो समोर आलेत. लोकांना आझाद मैदानावरती बसायला जागाही नाहीये, सगळीकडे चिखल झालेला आहे, दोन पायावरती लोक तिथे बसून आहेत. खरं सांगा, जर याच ठिकाणी मोदी, शहा किंवा एखाद्या कुठल्याही बड्या नेत्याची सभा असते तर हे आझाद मैदान तुम्ही असंच ठेवलं असतं का? अहो, येणारे दहशतवादी हल्लेखोर नाहीयेत, एक समाज येतोय आपली मागणी मागण्यासाठी, लोकशाहीच्या मागणी लोकशाहीच्या मार्गाने मागणी पूर्ण करण्यासाठी. त्या लोकांना तुम्ही अशी जागा दिली. आझाद मैदानावरती स्वयंपाक करायला परवानगी नाहीये, लोक गाड्यांमध्ये स्वयंपाक बनवतात. सरकार कुठली भूमिका मनोज जरांगेंच्या आंदोलनाबाबत घेतंय हा प्रश्न आहे. सकाळपासून नेमकं किती आणि कोणते मराठा आमदार मनोज जरांगेंच्या भेटीसाठी मुंबईत उपोषणस्थळी गेलेत ते समजून घेऊयात. सर्वात अगोदर संदीप क्षीरसागर आणि प्रकाश सोळंके यांनी मनोज जरांगेंच्या आंदोलनस्थळी भेट दिली. प्रकाश सोळंकेंनी जाहीर भूमिका मांडली की मराठा आरक्षणासाठी सरकार जे काही करत असेल ते करत राहू द्या, पण आता ठाम भूमिका घेण्याची गरज सरकारला आहे. सत्ताधारी आमदारने पहिला आहेर जो आहे तो सरकारला दिला. सरकारमधील किती मराठा आमदार जरांगेंच्या बाजूने फुटणार हे पाहण्यासारखं आहे. फुटणार याचा अर्थ लक्षात घ्या की मराठा आरक्षणाच्या बाजूने उघड होणार. बाहेरून पाठिंबा देणं, फलकवरती फोटो लावणं याचा अर्थ पाठिंबा होत नाही. याचा अर्थ आहे जाहीर भूमिका घेतात आणि जाहीर भूमिका घेण्यासाठी आंदोलनस्थळी येणं गरजेचं आहे. आणि या आंदोलनस्थळी अगोदर संदीप क्षीरसागर आणि प्रकाश सोळंके हे दोन आमदार पोहोचले. संदीप क्षीरसागर यांनी सांगितलं की मागच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनावेळी माझ्या घरावरती दगडफेक झाली, जाळपोळ झाली होती. प्रकाश सोळंकेंनीही तेच सांगितलं, पण ते करता करविता मराठा समाज नव्हता, ते करणारे राजकारणी होते. यावेळी सगळ्यात अगोदर हे दोन आमदार मनोज जरांगेंच्या भेटीला गेले. त्या पाठोपाठ विजयसिंह पंडित गेवराईचे आमदार मनोज जरांगेंच्या भेटीला पोहोचले. पत्रकारांसमोर त्यांनी सांगितलं की या आंदोलनाचा तोडगा निघाला पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, मी शेवटपर्यंत मनोज जरांगेंच्या सोबत आहे. विजयसिंह पंडित जे आठ ते दहा दिवसांपासून मराठा आरक्षणासाठी लढा देत आहेत.
त्यानंतर ओमराजे निंबाळकर, कैलास पाटील आणि अभिजित पाटील हे तिघही मनोज जरांगेंच्या आंदोलनस्थळी दाखल झाले. लक्षात घ्या, ओमराजे निंबाळकर यांनी कागदोपत्री सतरा हजार गाड्या ज्या आहेत त्या मुंबईच्या दिशेने पाठवल्या असल्याची माहिती आहे. ऑफ रेकॉर्ड वीस हजारांच्या आसपास गाड्या ज्या आहेत त्या ओमराजे निंबाळकर यांनी धाराशिवमधून मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पाठवल्या. त्या व्यतिरिक्त कैलास पाटील, अभिजित पाटील यांनी मनोज जरांगेंच्या उपोषणस्थळी जाऊन भेट घेतलेली आहे. आमदारांची भूमिका या आंदोलनासाठी किती महत्त्वाची आहे हे समजून घ्या. सत्तेमध्ये आमदार आहेत, ठराव करणाऱ्यांमध्ये आमदार आहेत, सह्या करणाऱ्यांमध्ये आमदार आहे, अधिवेशनामध्ये मुद्दा उचलणारे आमदार आहेत आणि त्यासाठी मराठी आमदार गरजेचे. त्या पाठोपाठ आता इकडनं निलेश लंके जे आहेत ते मनोज जरांगेंच्या आंदोलनस्थळी थोड्याच वेळात दाखल होणार असल्याची माहिती समोर येते. लक्षात घ्या. तिकडे दिंडोरीचे खासदार जे आहेत भास्कर भगरे यांनी सुद्धा मनोज जरांगेंच्या आंदोलनस्थळी जाऊन भेट घेतलेली आहे. निलेश लंके यांनी मागच्याही वेळी मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता आणि याही वेळी ते उपोषणस्थळी जाऊन मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. नगर दक्षिणचे खासदार आहेत निलेश लंके, त्यामुळे विरोधी आमदार खासदारांचा पाठिंबा सुद्धा गरजेचा आहे. तिकडे रोहित पवार आणि दुसरीकडे बजरंग बाप्पा सोनवणे यांनी सुद्धा मनोज जरांगेंच्या आंदोलनाला भेट घेणार असल्याची माहिती दिली आहे. त्यातले बजरंग सोनवणे हे मनोज जरांगे यांना जाऊन भेटले सुद्धा आहेत. बीडमधील खासदारकीच्या असो किंवा निवडणुकींमध्ये असो मनोज जरांगेंचा फॅक्टर चाललाच चाललाय. त्यामुळे बीड आणि जालना विशेष करून मराठवाड्यातील सगळेच आमदार आणि खासदार थोड्या वेळामध्ये मनोज जरांगे यांना भेटतील असा अंदाज बांधला जातो. बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यानंतर सुद्धा आणखी काही आमदार खासदार जे आहेत ते तिथे पोहोचतील. रोहित पवार सुद्धा पोहोचणार आहेत. मात्र सत्ताधाऱ्यांसाठी कसोटीचा काळ आहे. सत्ताधारी आमदार खासदार किती जातात हे पाहणं गरजेचं आहे. तिकडून संगमनेरातून अमोल खताळ यांनी मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. तिकडे मावळमध्ये जर विचार केला तर सुनील शेळके रात्री एक वाजेपर्यंत मनोज जरांगेंच्या आंदोलनस्थळी म्हणजे तळेगाव दाभाडेतून जाण्यासाठी तिथे उभे होते. मनोज जरांगेंचा ताफा उशिरा आला, मात्र तरी सुद्धा सुनील शेळके यांनी सुद्धा आपला पाठिंबा मनोज जरांगेंच्या आंदोलनाला दिलाय. नगर शहरामधून संग्राम जगताप यांनी मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. तिकडे राधाकृष्ण विखे पाटील यांनी सुद्धा मनोज जरांगेंच्या बाजूनं जितकी काही संवेदनशीलता राखता येईल तेवढा राखण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे. कोणीही ॲग्रेसिव्ह झालेले नाही हे दिसून येत आहे. या व्यतिरिक्त आता नेमकी कोण कोण मनोज जरांगेंच्या आंदोलनस्थळी जात आहेत हे पाहण्यासारखं आहे. मात्र सकाळपासून जवळपास आठ आमदार आणि खासदारांचा समावेश असलेल्या आठ जणांनी मनोज जरांगेंची भेट घेतली आहे, त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. आता आणखी आपण वाट बघतोय की महाराष्ट्रभरातून नेमकी किती मराठा आमदार आणि खासदार मनोज जरांगेंच्या पाठीशी उभे राहत आहेत. सरकारमधील बरेचसे आमदार फुटलेले, शंभूराज देसाई असतील, तानाजी सावंत असतील, मनोज जरांगेंकडून ते ओपन झालेले आमदार आहेत.
आमदार नवघरे असतील यांनी सुद्धा मनोज जरांगेंच्या, अजित पवार गटाचे ते आमदार आहेत, ज्यांनी सुद्धा मनोज जरांगेंच्या आंदोलनासाठी जे आंदोलन करते जात आहेत त्यांच्या चहा नाश्त्याची सोय केलेली आहे. असे वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळे पाठिंबे जे आहेत ते येत आहेत. खासदार कल्याण काळे यांनी सुद्धा जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय, पण सध्याच्या घडीला सत्ताधारी आमदारांची जास्तीत जास्त गरज आहे. त्यामुळे घरात बसू नका, ओपनली पुढे या आणि मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा द्या. शेवटी सरकारमधील सत्ताधारी आमदारांनी ठरवलं तर आणि तरच मनोज जरांगेंचा लढा जो आहे तो पुढे जाऊ शकतो. तुम्ही सांगा की तुमचे कोणते आमदार आणि खासदार मनोज जरांगेंच्या भेटीसाठी येत आहेत, आम्हाला कमेंट करा. व्हिडिओचे अपडेट जे आहेत ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. मुंबईमध्ये पाऊस सुरू आहे, आपले मराठे लोक जे आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन करतायत. जे मुंबईमध्ये मराठा लोक असतील त्यांनी आमदार खासदारांनी सुद्धा त्यांच्या चहा नाश्त्याची पाण्याची किमान सोय केली पाहिजे अशी सुद्धा एक मागणी जी आहे ती होताना दिसते. आझाद मैदानावरती चिखल झालेला आहे, लोक दोन पायांवरती तिथे बसलेले आहेत. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या खरोखर सांगायला गेलं तर संतापजनक होताना दिसत आहेत. सरकारचे अजूनही कुठलंही शिष्टमंडळ मनोज जरांगेंच्या भेटीला गेलेलं नाहीये. तुम्ही नऊ ते सहा पर्यंत परवानगी दिली आहे. सहा वाजल्यानंतर तुम्ही काय मुंबईमध्ये अफरातफरी माजवणार आहात का? तुम्ही काय भूमिका घेतायत? सरकार म्हणून कोणीही समोर यायला तयार नाहीये, थेटपणे बोलायला तयार नाहीये. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या प्रश्नात्मक आहेत. या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.